दंडवत प्रणाम. चला, मी आज बनवणार आहे घरच्या घरी तूप. त्यासाठी मी 15 दिवसाची साय घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला छान रवेदार आणि सुगंधित तूप बनवून दाखवणार आहे. कमी साहित्य आणि माझ्या तुम्हाला टिप्स काय काय आहे त्या दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. 15 दिवसाची साय मी जमा केलेली होती, ते मी ह्या मोठ्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये मी विरजण टाकलेलं आहे. विरजण म्हणजे 2-3 चमचे दही टाकलेलं आहे आणि रात्रभर ती फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली होती. आता बघा, ही अशी झालेली आहे साय. आता मी मिक्सरचासुद्धा वापर करणार नाही. मी तुम्हाला ह्याच पातेल्यामध्ये तूपसुद्धा बनवून दाखवणार आहे, म्हणजे आपले भांडे जास्त चिकटसुद्धा होणार नाही. चला तर बघा मी आता कसं करते तूप ते. हे चमचा घेतलेला आहे मी एक आणि हे साय हे छान अशी ढवळून घ्यायची. जोपर्यंत आपलं यामध्ये दूधच राहते, ते दूध सेपरेट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आणि छान असं लोण्याचा गोळा तयार होईपर्यंत हे हलवतच राहायचं. एकदम कमी वेळेमध्ये छान तूप तयार होते. आणि बऱ्याचशा बाया बिना त्यामध्ये विरजण घालल्याशिवाय सुद्धा तूप बनवता, पण त्या तुपामध्ये थोड्या दिवसांनी वास पण यायला लागतो आणि चिकट पण होते ते तूप. त्याकरता केव्हा पण असं विरजण घालूनच तुम्ही तूप बनवून बघा, खूप छान तूप होते. बघा, थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता असं गोळा तयार झालेला आहे. आता थोडं पाणी टाकून बघा, आता असं हलवत जायचं हळूहळू, म्हणजे आपलं हे लोण्याचा गोळा छान मऊ होईल. का आता कसं लोण्याचा गोळा तयार होतो आहे आणि आपलं दूध पण कसं सेपरेट निघते. इतकी थंडी असून सुद्धा आपल्याला असं गरम पाण्याचा वापर करायचं काम पडत नाही आहे. थोडं पाणी अजून परत टाकून घेते मी. बघा किती पांढरं शुभ्र असं आपलं लोणी निघलेलं आहे.
आपण हे तूप जसे पारंपरिक पहिल्या जुन्या बाया करायच्या आणि आपल्या गावाकडे अगोदर दही घालायच्या, नंतर मग रई लावायच्या आणि ते लोण्याचा गोळा निघतो, तशी चव राहायची त्या गोळ्याला, तशीच ह्या पण लोण्याला राहणार आहे. कारण की हे पण मी विरजण घालून म्हणजे थोडं दही टाकून सने रात्रभर त्याला असं मुरायला ठेवलेलं आहे आणि नंतरच बघा मी असा गोळा असं लोणी करते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की एकदा तूप बनवून बघा आणि मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं तूप कसं झालेलं आहे ते. खायला पण खूप चवदार लागते. बघा आता मी हे सर्व असं गोळा एका साईडला करून हे पाणी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. बघा मी आता यामध्ये परत पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पहिलं पाणी मी असं काढून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता मी असं जोपर्यंत आपलं पांढरं पाणी, दुधाचं पाणी तयार, पांढरं पाणी निघेल तोपर्यंत मी हे स्वच्छ असं लोणी धुवून घेणार आहे. म्हणजे आपल्या तुपाला असा वास येत नाही. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत धुतच राहायचं. बघा मी आता स्वच्छ धुवून चांगलं 4-5 पाण्याने धुतलेलं आहे लोणी. आणि बघा आता किती पांढरं शुभ्र पाणी निघलेलं आहे नितळ, तोवर धुवून घेतलेलं आहे मी. आता हे पाणी काढत आहे मी. आता असं पाणी येईपर्यंत धुत राहायचं. बघा आता माझं लोणी धुवून झालेलं आहे. आता मी त्याचं बनवणार आहे तूप. त्यासाठी मी गॅस पेटवला आणि बघा हे पातेलं मी आता गॅसवर ठेवलेलं आहे. बघा पूर्ण असं लोणी तयार करेपर्यंत बरेचसे लोक बायांचे भांडे किती भरून जातात, पण मी फक्त एकच पातेल्याचा आणि एका चमच्याचा वापर केलेला आहे तुपासाठी. आता मी छान असं हे तूप तुम्हाला दाखवते कसे करते ते. अगोदर मी ते मंद आचेवर मस्त विरघळत मंद आचेवर ठेवणार आहे. मी जे असं फुल गॅसवर नाही बनवणार आहे, कारण फुल गॅसवर तूप बनवलं ना की ते चिकट होते, रवेदार होत नाही.
हे 50% झालेलं आहे. बघा, तूप सुटायला लागलेलं आहे आणि हे बघा किती घट्ट झालेलं आहे. बघा आता आपलं तूप कसं बेरीतून सुटलेलं आहे. हे बेरी एका साईडला आणि तूप एका साईडला झालेलं आहे. आता मी त्यामध्ये काय काय सिक्रेट टाकणार आहे ते तुम्हाला सांगते. बघा, मी ते नागवेलीचे पाने घेतलेले आहे 2, ते पानं मी आता यात टाकणार आहे. आणि एक हे घेतलेला आहे मी वेलदोडा, हिरवा वेलदोडा. बघा, तो असं ठेचून टाकणार आहे, असं फोडून नाही टाकलेला आहे. हा वेलदोडा फक्त मी असं ठेचून टाकणार आहे, बस असं ठेचून. मी आता एक नवीन त्याच्यात 3 गोष्टी टाकते मी तुपामध्ये. आता फक्त बघा, हे चिमूटभर असं इतकं मीठ टाकणार आहे मी, म्हणजे आपलं तूप एकदम पांढरं शुभ्र आणि एकदम रवेदार तूप होणार आहे. आणि ह्या वेलदोडा आणि नागवेलीच्या पानाने एकदम सुगंधित तूप होणार आहे. आपलं तूप किती छान झालेलं आहे. आणि ही बेरी नाही का जास्त लाल नाही होऊ द्यायची, अशी थोडीशी पिवळसर कलरची राहू द्यायची आहे. बघा किती नितळ तूप झालेलं आहे आपलं आता. आणि मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे तुपासाठी, ॲल्युमिनियमचा डबा घ्यायचा नाही, मी तर स्टीलचा वापरते आहे. आता मी हे तूप छान काढून घेते. छान पिवळसर कलर आलेला आहे आपल्या तुपाला. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की एक वेळेस तूप करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तूप कसं झालेलं आहे ते. आणि मी वापरलेल्या टिप्ससुद्धा तुम्ही तसेच वापरून बघा. कमी वेळेमध्ये आणि सहजपणे तुम्हाला तूप बनवता येईल. आता माझी तुपाची तुम्हाला पद्धत कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.